आज आपण इथे तयार करणार आहोत रताळ्याचा नाश्ता. हा नाश्ता तुम्ही कधीच बनवला नसेल असा मस्त नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. रताळं तुम्ही नेहमी उपवासाला खाता, पण एकदा नाश्त्यासाठी बनवून पहा, नक्की आवडेल. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि आपण रताळ्याचा इथे वापर करणार आहोत. तर एका बाउलमध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ आपलं भाकरीचंच तांदळाचं पीठ आहे. पाव कप इथे रवा घातलेला आहे, जाड किंवा बारीक कुठलाही रवा तुम्ही इथे वापरू शकता. आणि अर्धा कप मी इथे दही घातलेला आहे. आता दहीच्याच भांड्यामध्ये पाणी घातलेलं आहे अर्धा कप आणि इथे हे पीठ जे आहे ते आपण घट्टसर असं पीठ तयार करणार. तर पाणी आपण लागेल तसं थोडं थोडं इथे वापरणार आहोत. पिठामध्ये गुठळी राहता कामा नये असं पीठ आपल्याला घट्ट तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे घट्ट पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर इथे 1.5 कपाला थोडंसं पाणी कमी मला लागलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपण 5 ते 7 मिनिटं विश्रांतीसाठी ठेवून देऊ. तोपर्यंत इथे आपण एक चटणी तयार करणार आहोत. झटपट बनणारी चटपटीत अशी चटणी आपण इथे तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 ते 4 पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर इथे मी मिरची घेतलेली आहे 4. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिरची करू शकता, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार. कोथिंबीर मी इथे भरपूर घेतलेली आहे आणि देठासकट घेतलेली आहे. 1 चमचा दही घेतलेला आहे आणि यामध्येच आता आपण थोडंसं मीठ घालूया. यानंतर थोडीशी साखर घालूया अर्धा चमचा आणि हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. इथे मस्त अशी चटपटीत चटणी तयार झालेली आहे. ह्या चटणीला फोडणी करण्याची गरज नाही, अशीच ही चटणी मस्त लागते. तर अगदी झटपट 5 मिनिटात ही चटणी तयार होते. आता रताळं जे आहे ते आपण धुवून घेतलेलं आहे. धुतल्यानंतर ह्याला आता मी असं मस्त सोलून घेते आहे. सोलल्यानंतर ह्याची दोन्ही टोकं काढायची आणि नंतर आपण हे रताळं किसून घेणार आहोत. तर किसताना किसणी जी आहे ती जास्त बारीक नाही घ्यायची, थोडासा मध्यम होल जे असतात ती किसणी वापरायची, म्हणजे मग किस चांगला तयार होतो. तर इथे मी हे रताळं जे आहे ते आता किसून घेते आहे. या पद्धतीने रताळं मस्त असं किसून घ्यायचं आहे. तर इथे 1 कप रताळाचा किस मी घेतलेला आहे आणि आता आपण तांदळाच्या पीठ जे आपण तयार केलं होतं त्या पिठामध्ये आपण हे घातलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रताळ्याचा हा नाश्ता अगदी मस्त तयार होतो. घरातील लहान मोठे सगळेच मागून मागून खातील इतका स्वादिष्ट हा नाश्ता तयार होतो. एकदा नक्की ट्राय करून बघा. आता हे पीठ जे आहे ते 2-3 मिनिटं चांगलं असं फेटून घ्यायचं, म्हणजे ह्यामध्ये चांगली हवा निर्माण होते आणि पीठ चांगलं फुलतं. त्यामुळे आपला नाश्ता जो आहे तो सुद्धा मस्त असा जाळीदार तयार होईल. आता ह्यामध्येच मी इथे घेतलेला आहे कांदा. तर एक छोटी वाटी मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. अर्धी वाटी मी बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे. 3 ते 4 मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. रताळ्याचा पदार्थ नेहमी आपण गोड पदार्थ तयार करतो, आज हा पदार्थ आपण तिखट तयार करणार आहोत. तर इथे आपण जास्त मसाले वगैरे वापरणार नाही आहोत. तर आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. त्यानंतर अर्धा चमचा मी जिरं घातलेला आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं हे बॅटर जाड आहे त्यामुळे थोडंसं पाणी ह्यामध्ये वापरते.
तर 1.5 कप पाणी मी इथे वापरलेलं आहे बॅटर तयार करण्यासाठी. आता मस्त हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, असं हे पीठ आपल्याला बनवून तयार करायचं आहे. तर इथे हे पीठ तयार झालेलं आहे. यामध्येच आता मी पाव चमचा बेकिंग सोडा वापरलेला आहे, तर तुम्ही त्याऐवजी इनो देखील वापरू शकता. आणि यावर थोडंसं लिंबाचा रस घालायचा आहे 1 चमचाभर. लिंबूचा रस असा वरून घातल्याने बेकिंग सोडा ॲक्टिव्ह होतो आणि मग आपला नाश्ता जो आहे तो चांगला जाळीदार बनतो. तर आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बेकिंग सोडा जो आहे तो सर्व पिठाला व्यवस्थित लागला पाहिजे. आता हे जे पीठ आहे ते आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे आप्पे पात्र आणि रताळा आहे, त्यामुळे मी इथे साजूक तूप वापरणार आहे. साजूक तुपामुळे हा नाश्ता अतिशय स्वादिष्ट लागतो. तर तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता इथे. आता आप्पे पात्र चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये एक एक चमचा आपण हे पीठ घालूया आणि आप्पे आपण इथे तयार करून घेणार आहोत. हे आप्पे अतिशय स्वादिष्ट लागतात, शिवाय एकदम जाळीदार आणि सॉफ्ट तयार होतात. तर आता आप्पे पात्रामध्ये आपण आप्पे घालून घेतलेले आहेत. सर्व व्यवस्थित करून घ्यायचं आणि ह्यावर झाकण ठेवून मंद आचेवर 2 मिनिटं आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर हे झाकण मी काढलेलं आहे. आता आप्पे जे आहेत ते आपल्याला उलट करून घ्यायचे आहेत. तर हे एकदम सॉफ्ट आहेत, त्यामुळे काळजीपूर्वकच आपल्याला हे काढून घ्यावे लागणार. तर अशा पद्धतीने मी हे सर्व उलट करून घेते आहे. अगदी मंद आचेवर आपण ह्याला शिजवायचं आहे. बिलकुल गॅसची फ्लेम मोठी करायची नाहीये. हे आप्पे तुम्ही मुलांना टिफिनसाठी तयार करून देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी तयार करू शकता किंवा मग टी टाईम स्नॅक्स म्हणून तयार करू शकता. अगदी मस्त तयार होतात आणि झटपट तयार होतात, इन्स्टंट आहेत, त्यामुळे जास्त काही ह्याला बनवायला वेळ लागत नाहीये. तर आता दुसरी साईड पण आपण व्यवस्थित शेकून घेऊया, म्हणजे मग आपले आप्पे जे आहेत ते मस्त असे तयार होतील. चला मग बघा, मस्त असे टम्म फुगलेले आप्पे तयार झाले. एकदा जरूर ट्राय करून बघा, अगदी मस्त तयार होतात आणि घरच्या सर्वांना आवडतील इतके सुंदर हे स्वादिष्ट आप्पे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करायला मात्र विसरू नका. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग इथे मी हे उत्तप्पम पण तयार केलेलं आहे रताळ्याचं, ह्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलला पाहू शकता. आणि इथे हे आप्पे बघा किती सॉफ्ट तयार झालेले आहेत, अगदी मुलायम मस्त असे आप्पे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.